नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे आपण सोयाबीन पीक बघताय तर निश्चित सोयाबीन पिकाला आता पापडी अवस्था चांगल्या पद्धतीने लागली आहे. या ठिकाणी पापडी अवस्था आहे, दाणे भरले पाहिजे. जे दाणे आहे हे आपल्याला निश्चितच दाणे भरले पाहिजे, परिपूर्ण झाले पाहिजे, निश्चित वजन सुद्धा वाढलं पाहिजे. त्या ठिकाणी फवारणी करताना तर आपलं कोणत्या न्यूट्रिशनची करणं गरजेचं आहे तर आपल्याला ते आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो जे सोयाबीन पीक आहे निश्चितच हे आपलं चार महिन्याचं आहे. आता फुलं लागून चांगल्या पद्धतीने सेट झालेली आहेत, दाणे भरायची अवस्था आहे, म्हणजे परिपूर्ण परिपूर्ण तिकडे दिवस भरत चाललेले आहे. तर निश्चित याला आपल्याला पोटॅशची लेवल देणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला पोटॅश वाढला पाहिजे, म्हणजे दाणे भरतील, वजन वाढेल. निश्चितच यासाठी आपल्याला पोटॅशियम सोनेट अर्थात झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम सोनेट हे आपल्याला या ठिकाणी वापरायचे. फवारणी करत असताना पाच ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी करायची, म्हणजे साधारणपणे वीस लिटरचा पंप असेल तर शंभर ग्राम प्रतिपंप, म्हणजे एक किलोमध्ये दहा टक्के होते, म्हणजे दहा टक्क्यामध्ये साधारणपणे आपलं एक ते सव्वा एकर या ठिकाणी आपलं फवारणी होईल. तर ही आपल्याला फवारणी करून घ्यायची. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना याच्यामध्ये साधारणपणे एक ग्राम प्रति लिटर जर बोरान वापरलं तर याची शायनिंग चकाकी, जी दाण्यांची क्वालिटी आहे ती चकाकी मिळते, ती चांगल्या पद्धतीने मिळेल. कारण मार्केटमध्ये जर मालाला क्वालिटी आणि जर शायनिंग चकाकी चांगली असेल तर आपलं दोन रुपये किलोला बाजारभाव आपल्याला चांगल्या पद्धतीने जास्त मिळतील. तर त्या ठिकाणी आपल्याला बोरॉन एक ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम सोनेट आहे पाच ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी करून घ्यायची. तर ही फवारणी शक्यतो आपल्याला करत असताना ज्यावेळेस आपले जो बाग आहे हा हिरवागार असणं, म्हणजे जो स्प्रे करणार आहे हे पानांच्या आतमध्ये जाणं, शोषून घेणं आणि पिकाशी ते घेणं, त्यासाठी आपल्याला फवारणी करताना चांगल्या पद्धतीने हिरवेगार असताना त्याच वेळेस फवारायचे. ज्यावेळेस तुमची बाग पूर्णपणे सुकलेली असेल त्यावेळेस करू नका, कारण त्याचे आपल्याला दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यामुळे शक्यतो बाग आपला हिरवागार चांगला आहे, तजेलदार आहे, त्यावेळेस फवारणी करा, म्हणजे निश्चितच दाणे आपल्याला चांगल्या भरलेले मिळतील आणि वजनदार सुद्धा माल मिळेल आणि शायनिंग चकाकीयुक्त माल मिळेल. तर निश्चितच ही माहिती आपल्याला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. निश्चितच आवडली असेल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.